लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या गोदावरी नदीला यंदाच्या हंगामातील पहिलाच पूर काल रविवारी आला. गोदाकाठवरची सगळीच मंदिरं पुराच्या पाण्यानं आता वेढली गेलेली आहे. गोदाकाठावरील रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड हे देखील पाण्याखाली आलेले आहे. गोदावरीचे हे रौद्र रूप सध्या नाशिककरांना अनुभवायला मिळत आहे. नाशिक शहराच्या मधोमध वाहणारी ही गोदावरी नदी नाशिकची जीवनवाहिनी मानली जाते. याच गोदावरीच्या पुराची ड्रोन दृश्य ड्रोन ऑपरेटर महेश बडाख यांनी टिपलेली असून ही खास ड्रोन दृश्य नाशिक न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. Bureau report, Nashik news, Nashik.